अखिल भारतीय दिगंबर जैन कासार समाजाचं सातवं अधिवेशन सांगली इथं समाजाचे अध्यक्ष विजय कासार यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात पार पडलं.
यावेळी प्रमुख अतिथी म्हणून दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन रावसाहेब पाटील, राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे तज्ज्ञ संचालक D A Patil, chief engineer Swapnil Katkar, Sanmati सेवा दलाचे संस्थापक जीवनदादा पाटील यांची उपस्थिती होती. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष पोपटलाल डोरले, केंद्रीय उपाध्यक्ष प्रकाश मांगले, कार्याध्यक्ष महावीर दुरुक्कर, सचिव अजित मोहिरे, जिल्हाध्यक्ष सागर घोंगडे, महिला अध्यक्षा ॲडव्होकेट प्रभा मांगले, उपाध्यक्षा ॲडव्होकेट नीता मंकणी यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. दीपप्रज्वलनानं अधिवेशनाला प्रारंभ झाला. सन्मती महिला मंडळानं स्वागतगीत सादर केलं. प्रारंभी संस्थापक अध्यक्ष पोपटलाल डोरले यांनी संस्थेच्या वाटचालीबद्दल माहिती दिली. महावीर दुरुक्कर यांनी प्रास्ताविक केलं. मान्यवरांचं स्वागत सांगली जिल्हाध्यक्ष सागर घोंडगे यांनी केलं. अध्यक्ष विजय कासार यांनी समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी एक कोटीचा शिक्षण निधी उभा करणार असल्याचं सांगून आजपर्यंत वीस लाख रुपये जमा झाल्याचं स्पष्ट केलं. संस्थेचे मार्गदर्शक जीवन पाटील यांनीही नवीन पिढीला संस्कारक्षम बनवण्यासाठी संस्थेचे प्रयत्न आवश्यक असून यापुढं धर्मसंस्कार शिबिराचं आयोजन करण्याचं आवाहन केलं. महिला कल्याण समितीच्या वतीनं विवाह जुळवताना या ज्वलंत विषयावर परिसंवाद घेण्यात आला. यामध्ये अध्यक्षा ॲडव्होकेट प्रभा मांगले, ॲडव्होकेट नीता मंकणी सोलापूर, डॉक्टर केतकी धने रत्नागिरी, अरुणा मांगले मुंबई यांनी उपस्थित वधूवरांना आणि समाजाला मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक सुभाष दगडे यांनी तर आभार सचिव अजित मोहिरे रत्नागिरी यांनी मानले. या अधिवेशनाला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, पुणे आणि कर्नाटकातील अनेक समाजबांधव उपस्थित होते.